पेण शहरातील भाजी विक्री करणाऱ्या परप्रांतीय महिलेचा अरेरावी करतानाचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर या भाजी विक्रेती महिलेविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून पेण पोलीस ठाण्यात या महिलेविरोधात निवेदन देत कारवाई करण्याची मागणी केली. तसेच या महिलेला जाब देखील विचारला. ही भाजी विक्रेती महिला ग्राहकांसोबत उद्धट भाषेत बोलत असून मी मराठी बोलणार नाही, तुम्ही हिंदी बोला असे ग्राहकाला सांगताना दिसत आहे.
तो सामान आहे तो फेकून द्या, सगळा फेकून द्या सामान.
ही गाडी काढायला लावा.
मार्केटमध्ये दिसता कामा नाही गाडी.
हा.
बाकी ते आम्हाला बोलत तुला नको, तुम्ही मार्केटमधून सरळ जायचं.
बंद कर. आणि यापुढे डबल ही मार्केटमध्ये नाही पाहिजे.
हा. बाकी एकदा.
बाजार समितीमध्ये पुन्हा नाही पाहिजे.
हा, ओके. याच्याशी भानगड, त्याच्याशी भानगड, बाहेरची येऊन. हा?
बाळासाहेब ठाकरे गटाकडून पेण पोलीस स्टेशनला निवेदन देण्याकरता आलेलो आहे. एक महिला, परप्रांतीय महिला पेणमध्ये येऊन किंवा महाराष्ट्रात येऊन ज्या पद्धतीने दादागिरी करते, मग पुरुष असू दे, महिला असू दे, ते बिनधास्तपणे ती दादागिरी करते आणि मराठी माणसांना सांगते की तुम्ही हिंदी भाषा शिका. ही सरळ सरळ दादागिरी आहे. तिला कोणाचा वरद असा आम्हाला माहिती नाही. आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं एक निवेदन दिलंय, ह्या अशा महिलेला ज्या पद्धतीने दादागिरी करते, आज जर तुम्ही जर कारवाई केलीच नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाकडनं त्यांना सोमवारी आम्ही आमच्या भाषेने उत्तर देऊ, तेव्हा तात्काळ तिच्यावर कारवाई करा. याच्यापुढे असा प्रकार घडता कामा नये. ज्या पद्धतीने हे सरकार आल्यानंतर या पूर्ण महाराष्ट्रात या परप्रांतीय दादागिरी सुरू झालेली आहे, ती दादागिरी कुठेतरी बंद करायला पाहिजे आणि त्या उद्देशाने आम्ही आज सर्व शिवसैनिक महिला भगिनी इथे आलेलो आहोत.
सदर महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळत आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.